ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी ही अतिवापर करत असलेला शब्द म्हणजेच वर्ड ऑफ इयर घोषित करत असते. आता 2024 या वर्षासाठी देखील एक शब्द त्यांनी निवडला आहे, तो शब्द म्हणजे Brain Rot. आता Brain Rot शब्द म्हणजे काय, हाच शब्द का निवडला गेला, हा शब्द प्रथम कोणी वापरला, या शब्दाचा सांस्कृतिक आणि सामाजिक प्रभाव काय, भाषेच्या ट्रेंडसाठी पुढं काय असणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या विषय सोपामधून. नमस्कार, मी प्रियंका, LetsUpp Marathi मध्ये आपलं स्वागत. Brain Rot हा शब्द ऑनलाईन कंटेंटच्या अतिवापराच्या सवयीमुळे होणाऱ्या मानसिक गोंधळ, मेंदूवर होणाऱ्या परिणामांबाबत वापरला जातोय. सोशल मीडियावरील दर्जाहीन कंटेंट हा तासनतास बघून मेंदूवर त्याचा परिणाम होऊन मानसिक आरोग्य बिघडतं, असा या शब्दाचा सोपा अर्थ. आता Brain Rot हा शब्द वापरात कसा आला हे पाहूयात. Brain Rot हा शब्द पहिल्यांदा अमेरिकेतील लेखक हेनरी डेव्हिड थोरो यांनी वापरलाय. त्यांनी वॉल्डन या पुस्तकामध्ये 1854 मध्ये हा शब्द वापरला. साध्या जीवनशैलीबाबत लिहिताना त्यांनी हा शब्द वापरला होता. आता हा शब्द कसा निवडला गेला याबद्दल जाणून घेऊयात. ऑक्सफर्डने त्यासाठी एक पोल घेतला होता. या पोलमध्ये जगभरातील 37,000हून अधिक लोकांनी आपली मतं नोंदवली आहेत. यासाठी भाषातज्ञांचीही मदत घेण्यात आली होती. पोलमधील 6 शब्दांमधून Brain Rot हा शब्द निवडण्यात आलाय. आता हा शब्द निवडण्यामागची कारणं काय हे देखील जाणून घेऊयात. डिजिटल युगात म्हणजेच विशेषतः गेल्या 12 महिन्यामध्ये या शब्दाला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. 2023 ते 2024 या कालावधीमध्ये या शब्दाचा वापर हा 230% वाढलाय. 1997 ते 2010 मध्ये जन्मलेल्या जनरेशन झेड आणि 2010 ते 2024 मध्ये जन्मलेल्या जनरेशन अल्फामधील व्यक्तींनी हा शब्द वापरला आहे. हाच वयोगट सोशल मीडियावर कंटेंट तयार करतो आणि त्याचा वापरही करतो. या शब्दाला एक सांस्कृतिक संदर्भ देखील आहे. Brain Rot हा शब्द ऑनलाईन कम्युनिटीमध्ये देखील लोकप्रिय झालाय, ज्यामुळे डिजिटल युगाविषयीच्या चिंता समोर आल्यात. मानसिक आरोग्य, मीडिया साक्षरता आणि उत्पादकतेसंदर्भात या शब्दाचा उपयोग वाढलाय. हा शब्द म्हणजे तरुण पिढी कशा पद्धतीने त्यांच्या आधुनिक संघर्षावर भाष्य करते याचं उत्तम उदाहरण आहे. आता या शब्दाचा सांस्कृतिक आणि सामाजिक देखील चांगला प्रभाव आहे. Brain Rot या शब्दाच्या माध्यमातून डिजिटल युगावर टीका करत स्क्रोलिंग, बिंज वॉचिंग आणि डूम स्क्रोलिंग यांच्यामुळे होणाऱ्या परिणामांवर चर्चा करण्यात आली आहे. मानसिक आरोग्य जनजागृती करण्यासाठी हा शब्द वापरला गेलाय. हा शब्द डिजिटल व्यसन ओळखण्यासाठी एक सामान्य वाक्प्रचार झालाय. मीम्स, ट्विट्स आणि कमेंट्स यामध्ये या शब्दाचा मोठ्या प्रमाणात वापर करण्यात आलाय. आता भाषेच्या ट्रेंड्समध्ये पुढे काय?
जर अशाच प्रकारे डिजिटल सवयींमध्ये बदल झाले तर कंटेंट फटीग किंवा अल्गोरिदम बर्नआउट सारखे नवीन शब्द हे उदयास येतील. प्रमाण भाषा आणि बोली भाषेच्या कक्षा या धूसर होतील. येणाऱ्या काळात शॉर्ट व्हिडिओ प्लॅटफॉर्म्सवरील ट्रेंड्स हे जागतिक भाषेवर परिणाम करतील. तर मंडळी, Brain Rot हा शब्द सोशल मीडियाचा अतिरेकी वापर करणाऱ्या पिढीचं प्रतिनिधित्व करतोय. तुम्हाला काय वाटतं, सध्याच्या काळात Brain Rot सारखे आणखीन कोणते शब्द आहेत ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी LetsUpp मराठीच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सला फॉलो करा.